पंढरपूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणुकीमध्ये पांडुरंग परिवार व विठ्ठल परिवार हा ग्रामीण भागामध्ये या परिवारातील दोन दोन गट होते, परंतु पंचायत समिती व जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवार व पांडुरंग परिवार एकसंघ झाल्याचे आपण पाहिले आहे आणि याचाच फायदा मोठ्या प्रमाणात विठ्ठल परिवाराला देखील झाला आहे. आणि त्यानंतर पांडुरंग परिवारात देखील पंढरपूर तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये दोन गट होते, ते दोन गट देखील एकत्र झाल्यामुळे पांडुरंग परिवाराला देखील त्याचा फायदा झाल्याचे दिसत आहे. याच्या अगोदर प्रत्येक निवडणुकीमध्ये पांडुरंग परिवारामध्ये दोन गट, विठ्ठल परिवारामध्ये दोन गट एकमेकासमोर लढल्याचे आपण पाहिले आहे. परंतु जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणुकीमध्ये मात्र पांडुरंग परिवारातील प्रत्येक ग्रामीण भागातील गट एका दिलाने काम केल्याचे आपण पाहिले आहे. त्यानंतर विठ्ठल परिवारात देखील अभिजित पाटील व भगीरथ भालके यांच्या गटाने एकसंघ काम केल्यामुळे याचा फायदा देखील पंढरपूर तालुक्यातील मतदानावरती झाल्याचे पाहिले आहे. आता याच्यानंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवार हे देखील एकत्र येऊन लढले तर याचा फायदा देखील पांडुरंग परिवार व विठ्ठल परिवाराला होणार हे मात्र नक्की आहे.